अकोले विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या अकोले तालुकाध्यक्षपदी गडाख उद्योग समूहाचे सर्वेसर्वा सुरेश शेठ गडाख यांची निवड करण्यात आली आहे. राष्ट्रवादी पक्षात मोठी फूट पडल्यानंतरही सुरेश शेठ गडाख हे शरद पवारांसोबत राहिले असून गेल्या अनेक वर्षांपासून सुरेश शेठ गडाख हे राष्ट्रवादीचे कट्टर पदाधिकारी कार्यकर्ते राहिले आहेत. पुन्हा एकदा मोठी जबाबदारी गडाख यांना देण्यात आल्यानं तालुक्यातील शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून सुरेश शेठ गडाख यांचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात येत आहेत. वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली राहुरी येथे पदाधिकाऱ्यांच्या निवडी संपन्न झाल्या. यात तालुकाध्यक्षपदी सुरेश गडाख, महिला तालुकाध्यक्षपदी भाग्यश्री आवारी, युवक तालुकाध्यक्षपदी परीक्षित भोर तर अकोले शहराध्यक्षपदी अमित नाईकवाडी यांची निवड करण्यात आली आहे. सर्व नवनियुक्त पदाधिकारी यांचे सुनीताताई भांगरे, अमित भांगरे आणि शरदचंद्र पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.